नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय MPSC combine पूर्वपरीक्षेचे टेस्ट पेपर, संयुक्त गट ब आणि गट क साठी उपयुक्त असे पेपर्स आहे. अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला या सगळ्या PDF भेटणार आहे. 2 नंबरचं हे सेशन आहे. यामध्ये जवळपास आपण 40 प्रश्न बघणार आहोत. प्रश्न 41, या आधीचे प्रश्न आणि त्याचं विश्लेषण तुम्हाला टेस्ट 1मध्ये भेटणार आहे. टेस्ट ॲनालिसिस 1मध्ये भारताच्या मून मिशन चांद्रयान 3 संदर्भात विधानं विचारात घ्या असं म्हटलेलं आहे. बघा, चालू घडामोडीचा प्रश्न आहे. चांद्रयान 3 लँडर चंद्राच्या पृष्ठभागावर ज्या बिंदूला स्पर्श करेल त्याला शिवशक्ती पॉईंट असं नाव देण्यात येईल. लँडिंग साईटवर भारताचा सार्वभौम अधिकार असेल. बघा, प्रश्न कशा पद्धतीने विचारलेला आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी ही घोषणा झाली होती की नाव कशाचं देण्यात येईल ते. 2019मध्ये आपण जे चांद्रयान 2 क्रॅश झालं ना, त्या ठिकाणाला आपण तिरंगा असं नाव त्या ठिकाणी दिलं होतं, ते लक्षात ठेवा. 2008मध्ये जे चांद्रयान 1चं प्रोब क्रॅश झालं त्याला जवाहर स्थळ असं नाव दिलं होतं. म्हणजे याच्या आधीचे नावं जर बघितलं तुम्ही, तिरंगा एक दिलं आहे 2019मध्ये, जवाहर स्थळ दिलं आहे आपण 2008मध्ये. आता या ठिकाणी लँडिंग साईटवर भारताचा म्हणजे सार्वभौम अधिकार असेल का, तर इथे नाही. फक्त इथे विधान एक बरोबर आहे की चला शिवशक्ती पॉईंट नाव देतोय, पण तो सार्वभौम अधिकार नसणार आहे, कारण की 1967ला एक अवकाश करार झालेला आहे. 1967ला कोणताही देश चंद्र किंवा इतर खगोलीय पिंडासह बाह्य अवकाशातील कोणत्याही भागावर सार्वभौमत्वाचा दावा करू शकत नाही, असा हा कायदा आहे की कोणीच म्हणणार नाही की आमचं आहे ते आमचं आहे. आणि भारताने या कराराला संमती दिली आहे. 1982मध्ये या करारावर स्वाक्षरी केली आहे, हेही आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढे अलीकडे चर्चेत असलेल्या ऑपरेटिंग सिस्टीम मायाबाबत खालील गोष्टींचा विचार करा. बघा, ऑपरेटिंग सिस्टीम माया हे जपानने विकसित केलं आहे. मायामध्ये विंडोजसारखे इंटरफेस आणि सर्व कार्यक्षमता आहे. माया मालवेअर हल्ले आणि इतर सायबर हल्ल्यांना प्रतिबंध करेल, ज्यात प्रचंड वाढ झाली होती. बघा, माया काय आहे, विधान योग्य तुम्हाला विचारलेले आहेत. मी डिटेल देतोय, मी तुम्हाला याच्या ॲनालिसिस शीट दिलेली आहे वेगळ्या PDF स्वरूपात तुम्हाला या प्रत्येक टेस्ट पेपरचं ॲनालिसिस अभ्यास कट्टा ॲपवर भेटणार आहे, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, माया कोणी तयार केलं आहे, जे धोका आहे आपल्याला तेव्हा त्यासाठी संरक्षण मंत्रालय जे आहे त्यांनी स्थानिक पातळीवर एक OS पद्धतीचं हे माया नावाचं ऑपरेटिंग सिस्टीम ज्याला आपण म्हणतोय ते या ठिकाणी आणलेलं आहे. माया हा एक इंटरफेस आहे. ओके, तो मुद्दा या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावा लागतो. त्याच्यामध्ये सर्व कार्यक्षमता आहे, हे विधान बरोबर आहे. कोणी आणलं आहे? तर हे भारत सरकारने आणलं आहे, जपानने नाही. तिसरं, मलवेअर हल्ले आणि सायबर हल्ल्यांना प्रतिबंध करेल असं म्हटलेलं आहे. इथे जर बघितलं आपण तर देशभरामध्ये जे संरक्षण आणि गंभीर पायाभूत सुविधा आहे त्याच्यावर वाढत्या सायबर आणि मलवेअर हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी हे ॲप्लिकेशन आणलेलं आहे, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. या ठिकाणी हा मुद्दासुद्धा बरोबर येतोय, म्हणजे इथे 1 आणि 3 येतं, पण तशा पद्धतीचं ऑप्शन या ठिकाणी नाही आहे. ओके, तसा ऑप्शन या ठिकाणी नाही आहे. इथे फक्त विधान जे आहे ते 2 बरोबर येतं आहे. या ठिकाणी जर बघितलं ऑप्शननुसार तर 2 नंबरचं उत्तर येतं. अलीकडेच इस्रोद्वारे सुरू करण्यात आलेल्या ॲबॉट मिशनचं नाव काय आहे? बघा, इस्रोचं Abbott mission TVD1, CST1, Gaganyaan, Abbott mission ज्याला गॅम म्हणतोय आपण, आणि दोन्ही. बघा 43 नंबरचा प्रश्न आहे. काय म्हटलं गेलं आहे? इस्रोचं ॲबॉट मिशन, त्याला TVD1 म्हटलं गेलं आहे. Flight test vehicle Abbott mission 1 असं म्हटलं गेलं आहे. मानवी अंतराळ मोहिमेतलं जे गगनयान आहे त्याचा एक महत्त्वाचा भाग म्हणून आपण याच्याकडे बघतो, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. केंद्रीय पर्यटन मंत्रालय आहे. स्वदेश दर्शन 2.0 योजना, पंजाबमधील 2 शहरांची निवड होते. ती 2 शहरं कोणती? पंजाबमधली कोणती शहरं? अमृतसर मोगा, अमृतसर कपूरथला, पटियाला कपूरथला, अमृतसर पठाणकोट. अमृतसर कपूरथला स्वदेश दर्शन 2.0 अंतर्गत पंजाबमधले निवडलेली ही 2 शहरं आपल्याला माहीत असली पाहिजेत. अमृत भारत स्टेशन योजना, खालील गोष्टींचा विचार करा असं म्हटलेलं आहे. बघा, पहिला मुद्दा योजना तुम्हाला माहीत असले पाहिजे. अमृत भारत स्टेशन योजना म्हटलेलं आहे. दीर्घकालीन दृष्टिकोनातून स्थानकांचा सतत विकास करण्यासाठी ही योजना आणलेली आहे. भारतीय रेल्वेसाठी अमृत भारत स्टेशन योजना रेल्वे मंत्रालयाकडून राबवण्यात येत आहे. बघा कोण राबवत आहे. ही योजना नवीन सुविधांचा परिचय तसेच सध्याच्या सुविधांचे अपग्रेडेशन आणि बदलण्याची पूर्तता करेल असं म्हटलेलं आहे. नेमकं काय आहे या योजनेमध्ये? अयोग्य तुम्हाला विचारलेलं आहे. 1, 2, 3 काही नाही. अयोग्य काय? पहिला मुद्दा दीर्घकालीन दृष्टिकोनातून स्थानकांचा विकास बरोबर आहे. रेल्वे मंत्रालय राबवत आहे. पायाभूत सुविधा आणि सध्याच्या सुविधांची अपग्रेडेशन आणि बदलण्याची पूर्तता याच्यामध्ये आहे. म्हणजे अयोग्य काहीही नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. ऑपरेशन आयर्न स्वॉर्ड कोणत्या देशाने सुरू केले? बघा, ऑपरेशन आयर्न स्वॉर्ड Israel, Armenia, Ukraine, Russia. काल परवाची घटना आहे, इराणचे राष्ट्राध्यक्ष यांचं हेलिकॉप्टर दुर्घटनेत मृत्यू झालेला आहे. त्यांचं नाव तुम्हाला सांगता येईल, चर्चेतला मुद्दा असणार आहे. ऑपरेशन आयर्न स्वॉर्ड्स, हमासने जे अचानक हल्ले केले ना, त्याच्यानंतर हे ऑपरेशन सुरू झालं. कोणी सुरू केलं? इस्रायलने सुरू केलं. लोखंडी तलवार नावाचं एक आणखी ऑपरेशन यांनी सुरू केलं, इस्रायलनेच. लोखंडी तलवार ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. जे हमासने गाझा येथून सोडलेले जे रॉकेट होते त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी या ठिकाणी हे ऑपरेशन राबवलं जातं आहे. नरगेस मोहम्मदी यांना 2023चा नोबेल शांतता पुरस्कार मिळतोय. नरगेस मोहम्मदी कार्य कोणते म्हणजे काय कार्य केलं आहे त्यांनी ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. सर्वात प्रमुख तुरुंगात असलेले जे इराणी महिला हक्क वकील आहेत, देशातील महिलांच्या अत्याचाराविरुद्ध लढण्यासाठी महिलांच्या हक्कासाठी लढल्या नरगेस मोहम्मदी, त्यांना हा पुरस्कार भेटतोय. मानवी हक्कासाठी लढले आहे, सर्वांच्या स्वातंत्र्यासाठी लढले आहे. कुठालच्या होत्या? इराणच्या या आहेत. 2024 आंतरराष्ट्रीय साखर संघटनेचे अध्यक्ष कोणता देश? भारत, ब्राझील, चीन, US. लंडनमध्ये मुख्यालय आहे या शुगर ऑर्गनायझेशनचं आणि भारत 2024साठीचा अध्यक्ष आहे. अलीकडेच सी हर्ट्स बातम्यामध्ये पाहिले होते, त्याचं पूर्ण रूप काय? सी हर्ट्स कशाला म्हणतोय आम्ही? बघा, भारत हा जगातला सर्वात मोठा साखरेचा ग्राहक आहे आणि सर्वात मोठा 2 नंबरचा उत्पादक देश भारत आहे. जागतिक साखरेच्या तुलनेत भारताचा वाटा जर बघितला तर 15%, म्हणजे आपण जे वापर करतो जगाच्या 15% करतो आणि उत्पादन भारतामध्ये जगाच्या 20% होतं जवळपास, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. Sea hertz, South East Asia hertz, South East Asia. बघा सीचा अर्थ बस तेवढं लक्षात ठेवा. फायर ऑन the Ganga हे पुस्तक कोणाचं आहे? Fire on the Ganga, Radhika Iyengar, Amitav Ghosh, Salman Rushdie, Robin Sharma, Harper कॉलिन्सने या ठिकाणी प्रकाशन केलेलं आहे. राधिका अय्यंगार यांचं हे पुस्तक आहे फायर ऑन the Ganga. WTOच्या WTSR 2023 अहवालानुसार भारताने व्यापारी मालाच्या निर्यातीमध्ये कितवा क्रमांक मिळवलेला आहे? WTOच्या WTSR अहवालानुसार व्यापारी मालाच्या निर्यातीसाठी मिळवलेला क्रमांक 51 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. कितव्या नंबरवर भारत आहे? 18वा. भारतातला पहिला समुद्रातील बोगदा कोणत्या शहरामध्ये बनवला जाईल? बघा, जो कोस्टल रोड प्रकल्पाचा भाग असेल त्याचं नाव, त्या शहराचं नाव आहे मुंबई. कोणत्या देशामध्ये भारतीय हवाई दलाला एअरबसकडून पहिले C-295 विमान वाहतूक विमान मिळणार आहे? कोणाकडून घेणार आहे भारत C-295 वाहतूक विमान?
VR Chaudhari जे एअर चीफ मार्शल आहेत त्यांनी या ठिकाणी हे सांगितलेलं आहे आणि तो स्पेन नावाचा देश आहे. अलीकडेच MS Swaminathan यांचं निधन झालं, काय होते ते, त्यांना कोणता पुरस्कार आता लेटेस्टमध्ये भेटलेला आहे? भारतीय हरित क्रांतीचे जनक आहेत, कृषी शास्त्रज्ञ म्हणून आपण त्यांना ओळखतो. त्यांना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, रॅमन मॅगसेसे जागतिक अन्न पुरस्कार, अनेक पुरस्कार भेटलेले. नरगेस मोहम्मदी आपण बघितले. सर्वात मजबूत विद्युत धन मूलद्रव्य कोणतं आहे? बघा, विद्युत धन म्हटलेलं या विज्ञानाचा प्रश्न आहे. सर्वात मजबूत विद्युत धन मूलद्रव्य CS, Li, Mg, K. 56 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. CGM हे सर्वात विद्युत धन, CGM म्हणतोय आपण त्याला. आवर्त सारणीच्या गट 1 मधलं हे मूलद्रव्य आहे. अल्कली धातू वर्गामध्ये हे येतं आहे. अल्कली धातू वर्गामध्ये 55 अनुअंक याचा आहे. सर्वात सामान्य वापर म्हणून वापर याचा जर बघितला तर वेधन द्रव पदार्थ म्हणून आपण याचा वापर करत असतो आणि CGM क्लॉकमध्ये, अणुघड्याळामध्ये याचा वापर होत असतो. ऑइल ऑफ विट्रिऑलचं रासायनिक नाव काय आहे? ऑइल ऑफ विट्रिऑल बघा, 58 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ऑइल ऑफ विट्रिऑलला आम्ही सल्फ्युरिक आम्ल असं या ठिकाणी म्हणतो आहे. आता हे सल्फ्युरिक आम्ल नेमकं काय आहे? ऑइल ऑफ विट्रिऑल असं आपण त्याला म्हणतो आहे. हे कसं आहे? दाट आहे, रंगहीन आहे, तेलकट आहे, संरक्षक असं द्रव्य आहे. एक महत्त्वाचं रसायन म्हणून आपण याच्याकडे बघतो. सल्फर ट्रायऑक्साईडच्या सह पाण्याच्या अभिक्रियेद्वारे याचं औद्योगिक उत्पादन केलं जातं, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. बुलेट प्रूफ काच बनवायची आहे. कोणतं पॉलिमर आम्ही वापरतो? बघा, पॉलिमरवर मी तुम्हाला कालच्याच लेक्चरमध्ये मला वाटतं ते कार्बनी संयुगांमध्ये या पॉलिमर्स, वेगवेगळे पॉलिमर्स आपण बघितले. मग तो PVC pipe कशापासून बनतो आहे, पॉलिथिन कशापासून बनतं आहे, कृत्रिम पॉलिमर जे आहेत या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, बुलेट प्रूफ काच बनवायची असेल तर PPMA वापरल्या जातं. PPMA म्हणजे काय? पॉलिमिथिल मेथाक्रिलेट. बघा, PPMA, पॉलिमिथिल मेथाक्रिलेट असं आपण त्याला म्हणतो आहे. कठोर असतं, पारदर्शक असतं. ओके, अनेक ठिकाणी प्रदीप्त चिन्ह असेल, विमानाची छत्र असेल, त्या ठिकाणी सुद्धा याचा वापर केला जातो. वनस्पती सृष्टीचे उभयचर आम्ही कशाला म्हणतोय? सोपा प्रश्न आहे.
ब्रायोफायटा, फॅनेरोगॅमी, टेरिडोफायटा, थॅलोफायटा. वनस्पती सृष्टीचे उभयचर आम्ही कशाला म्हणतो आहे? ब्रायोफायटाला आम्ही म्हणतोय. याच्यामधलं जे ब्रायोफाईट्स आहे ते लहान आहे, संवहनीहीन वनस्पती आहे. त्याचं प्रजनन जे आहे ते बीजाणूद्वारे होतं. कशाद्वारे होतं? बीजाणूद्वारे होतं आहे. लैंगिक प्रजननासाठी जरी त्यांना पाण्याची गरज लागली तरी ब्रायोफाईट्स ही मातीत राहतात. दोन गोष्टी बघा, प्रजननासाठी पाण्याची गरज आहे, मात्र ते राहत आहेत मातीमध्ये. बघा, म्हणजे पाणी आणि माती दोन गोष्टींचा संगम आहे, म्हणून यांना आम्ही उभयचर असं म्हणतोय. रक्तदाबाच्या उच्च बिंदूला किंवा रक्तदाबाच्या उच्च रिडिंगला काय म्हणतात? बघा, रक्तदाबाचा उच्च बिंदू प्रकुंचनी, विस्फारणी दाब, अल्परक्तदाब, अतिरक्तदाब. रक्तदाब म्हणजे काय? रक्त धमनीच्या भिंतीवर ढकलणारी शक्ती म्हणजे रक्तदाब. हृदयातून रक्त रक्तवाहिन्यामध्ये पंप केल्यामुळे प्रत्येक हृदयाच्या ठोक्याद्वारे जे बल तयार होतंय ना, त्याला आम्ही प्रकुंचनी दाब असं म्हणतो. आणि आकुंचनामुळे जो तयार होतोय तो विस्फारणी दाब असतो. सॉरी, आकुंचनामुळे तयार होतो तो प्रकुंचनी दाब असतो. हे आकुंचन होत असेल तर प्रकुंचनी दाब आणि विस्फारण होत असेल, हे शीतलन होत असेल तर विस्फारणी दाब, असे दोन गोष्टी आहेत. इथे हा उच्च बिंदू जो असतो किंवा उच्च रिडिंग जे असतं ना, याला आम्ही प्रकुंचनी दाब असं म्हणतो. तो आकुंचनामुळे होतो. जड जड झड डब्ल्यू प्रकारचं लिंग निर्धारण कोणामध्ये आढळतं? प्रश्न हटके थोडा. मोर, घोडा, मानव, झुरळ, लिंग निर्धारण. व्यक्तीचं जैविक लिंग ठरवणारी ही प्रोसेस. यामध्ये मोरामध्ये जड जड झड डब्ल्यू ही लिंग निर्धारण करणारी गुणसूत्र असतात, हे माहीत असलं पाहिजे. पुढे 1665मध्ये पेशीचा शोध कोणी लावला? आपल्याला माहिती आहे, रॉबर्ट हुकने लावला आहे. सेल हे नाव त्याने त्या ठिकाणी दिलं होतं. नतीमापी क्लिनोमीटरचा वापर आम्ही कशासाठी करतोय बघा, क्लिनोमीटर. श्वासनलिकेचे परीक्षण, विशालकता शक्तिमापन, सूर्याचे प्रभामंडळ पाहणे, उतार आणि उन्नयन यांचं मापन. वेगवेगळी उपकरणं आहेत. विल्यम ॲबनी यांनी 1880मध्ये शोध लावला या क्लिनोमीटरचा, जे उतार आणि उन्नयाचं मापन करता आहे. मग वेगवेगळ्या गोष्टी पुन्हा अल्कलीमीटर तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, अल्कधर्म्य मोजायचं असेल तर आर्थ्रोस्कोप विचारला जाऊ शकतो. आम्लमापी आहे, ॲसिडोमीटर आपण म्हणतोय, ऑक्झोमीटर आहे, ब्रॉन्कोस्कोप आहे, कॅरेटोमीटर आहे, कोरोनाग्राफ आहे, सिलोमीटर आहे, कॅरेथोमीटर आहे, असे वेगवेगळे एककं आहेत जे मी तुम्हाला ॲनालिसिस शीटमध्ये दिलेले आहेत. काय कशासाठी वापरलं जातं ते तुम्ही वाचू शकतात अभ्यास कट्टा ॲपवर. या ठिकाणी नवीन बॅच आपण सुरू केली आहे, फुल कोर्सच आणलेला आहे आपण कंबाईनचा, पूर्व आणि मेन्स सगळंच आहे याच्यात. फक्त पूर्वचा घेऊन काही फायदा नाही आहे, तुम्हाला फायनल परीक्षा द्यायची, फायनल पोस्ट काढायची आहे, त्या अनुषंगाने तुम्ही तयारी करा. तुम्हाला 10 टेस्ट पेपरसुद्धा आपण या ठिकाणी ही देतो आहे पूर्व परीक्षेचे. पुढे मेन्सला तुम्हाला मराठी इंग्लिशचे वगैरे टेस्ट पेपरसुद्धा तिथे भेटत राहतील. जेव्हा तुम्ही तुमच्या मोबाईल फोनच्या रिंगटोनचा आवाज वाढवतात तेव्हा रिंगटोनचं काय वाढते, वारंवारता काय वाढते कमी होते. तुम्ही आवाज वाढवला रिंगटोनचा, वारंवारतेमध्ये काय बदल होते? वारंवारता तीच राहते, समान राहते. डेसिबलमध्ये आपल्याला माहिती आहे की आम्ही ध्वनी महत्त्व मोजतोय. ध्वनीच्या तीव्रतेला कानाचा जो काही प्रतिसाद असतो त्याला आम्ही ध्वनी महत्त्व असं म्हणतो. वनस्पतींना जगण्यासाठी पाण्याची गरज असते. वनस्पतींना मातीतून पाणी कसे मिळते? हरितद्रव्य, जलवाहिनी, रसवाहिनी, रंध्र. बघा, वनस्पतींना मातीतून पाणी कसं मिळतं आहे? वनस्पती मुळातून पाणी आणि खनिजं शोषून घेत आहेत. मुळांना मूलकेश असतात ते आम्हाला माहिती आहे. हे मूलकेश जे आहेत ना ते पाणी शोषण्याचं काम करतात आणि जलवाहिनी सगळ्यात महत्त्वाची त्या ठिकाणी भूमिका बजावत असते मातीतून पाणी मिळवण्यासाठी जलवाहिनी. मित्रांनो, combine 2024 अभ्यास कट्टा ॲपवर आपण फुल कोर्स या ठिकाणी आणलेला आहे. नवीन पॅटर्ननुसार तुम्हाला सगळे लेक्चर्स, PDF, सराव पेपर सगळं काही या ठिकाणी भेटणार आहे. अभ्यास कट्टा नावाचा ॲप आहे, लोगो तुम्ही बघतायत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्हाला घेता येईल. कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रातआंधळेपणा येतो आहे? बघा, जीवनसत्व ब, अ, के, ई. रातआंधळेपणा कशाच्या कमतरतेमुळे येतो आहे? त्याला नायक्टालोपिया असं सुद्धा आम्ही म्हणतोय. जीवनसत्व अ च्या कमतरतेमुळे तो येतो आहे. कोणत्या रंगद्रव्यामुळे कांद्याला लाल रंग येतो? कॅरोटिनॉइड, अँथोसायन्सिस, हरितद्रव्य, बेटालेन्स. लाल रंग कांद्याला जो येतो आहे कशामुळे येतो आहे? तर अँथोसायन्सिसमुळे या ठिकाणी लाल रंग येतो आहे. नारंगी, पिवळा किंवा जांभळे रंगसुद्धा या अँथोसायन्सिसमुळे येतात, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. रंगद्रव्य म्हणून आपण त्याच्याकडे बघत असतो. पुढे आंब्याचं शास्त्रीय नाव काय आहे? हे जनरल आहे, हा प्रश्न आलेला सुद्धा आहे आणि मला वाटतं तुम्ही डायरेक्ट उत्तर देणार आहात. प्रजाती जी आहे मँगीफेरा आहे आणि इंडिका ही त्याच्यातली जाती आहे. मँगीफेरा इंडिका कोणी दिली ही नामकरण पद्धती? कोणी आणली? कॅरोलस लिनियसनी ही नामकरण पद्धती आणली. द्विनाम पद्धती असं हिला खरं म्हणजे आपण म्हणतो. सिक्रेटिन हे संप्रेरक कोणाद्वारे तयार होते? पियुषिका ग्रंथी, मूत्रपिंड, तृतीयनेत्र ग्रंथी, लहान आतडे. सिक्रेटिन लहान आतड्यामध्ये हे तयार होत आहे सिक्रेटिन.
लहान आतड्यामध्ये सुद्धा 3 विभाग असतात हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. एक आद्यांत्र असतं, एक मध्यांत्र असतं आणि एक शेषांत्र असतं. त्यामध्ये सिक्रेटिन नावाचं विकर जे आहे ते आद्यांत्रामध्ये स्रावत असतं, हेही आपल्याला माहीत असलं पाहिजे. ते 27 अमिनो आम्लाचं बनलेलं एक पॉलीपेप्टाईड असतं, हेही लक्षात ठेवा. पुढे भारतातील सामाजिक धार्मिक चळवळीबाबत विधानांचा विचार करा. बघा प्रश्न काय आहे. विधवा पुनर्विवाहाच्या कल्पनेला प्रार्थना समाजाने विरोध केला, पण महिलांच्या शिक्षणाचा प्रचार केला. प्रार्थना समाजाचं काय म्हणणं आहे? याच्या मूळ ठिकाणी एकेश्वरवाद होता. यंग बंगाल चळवळीने देवाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उभे केले. काय बरोबर आहे? बरोबर काय नाही विचारलं यांनी. आणि इथे उत्तर जर बघितलं तुम्ही तर पहिला मुद्दा जो आहे ना, यांनी पुनर्विवाहाच्या कल्पनेला विरोध केला, हाच मुद्दा चुकीचा आहे. यांनी पुनर्विवाहाचं समर्थन केलं आहे, पहिल्या विधानात चुकलं आहे. प्रार्थना समाज कधीच आहे? प्रार्थना समाज विचारला की 1867, डॉक्टर आत्माराम पांडुरंग, महादेव गोविंद रानडे, भांडारकर हे यामधले आहे. ब्राह्मो समाजांच्यावर प्रभाव आहे, त्या बाबी इथे माहीत असले पाहिजे. विधवा पुनर्विवाहावर जोर आहे, जातीव्यवस्था अस्पृश्यतेच्या प्रतीला विरोध आहे, लग्नाचं वय वाढलं पाहिजे, रात्रीच्या शाळा, वाचन खोल्या, त्याबद्दल हे बोललेले आहे. पुढे यंग बंगाल चळवळ जी आहे, देवाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उभे केले का? यस केले. सामाजिक धार्मिक परंपरा विधींवर वादविवाद केले. मुक्त विचार अभिव्यक्तीच्या कल्पनेची बाजू यांनी दिली. महिलांच्या शिक्षणावर भर यांनी दिला. महत्त्वाचा 71 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, फक्त एक बरोबर नाही आहे. मराठी ग्रंथोत्तेजक मंडळ आणि पश्चिम भारत औद्योगिक संघटना याची स्थापना कोणी केली? मित्रांनो, ग्रंथोत्तेजक मंडळ म्हटलं, पश्चिम भारत औद्योगिक संघटना म्हटलं, तुमच्यासमोर एकच नाव आलं पाहिजे, महादेव गोविंद रानडे, न्यायमूर्ती. अर्थशास्त्रीय विचार त्यांनी आणला राजकारणामध्ये. हिंदी राजकारणाचा औद्योगिक उन्नतीच्या चळवळीचा पाया घालण्याचं काम त्यांनी केलं. 1889मध्ये ही पश्चिम भारत औद्योगिक संघटना त्यांनी स्थापन केली. 1890मध्ये औद्योगिक परिषदेचा उपक्रम त्यांनी आणला. बघा कधी काय होतंय, इंटरेस्टिंग आहे. पुढे जोड्या लावा, उठावाचं केंद्र आणि दमन कोण करतंय. खरं म्हणजे तीन गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. एक तर उठावाचं केंद्र कोणतं होतं, दमन कोणी केलं आणि नेते कोण होते त्या ठिकाणी, हा एक प्रश्न येतो ना. दिल्ली, बघा तुम्हाला या ठिकाणी विचारलं जे आहे, दिल्लीला जॉन निकोल्सन होता का? यस. नेतृत्व कोणी केलं? बहादूर शाह जफर.
2 म्हणूया आपण त्याला. कानपूरला कोण होतं? कानपूरला ह्यू रोज होता का? नाही, तो ह्यू रोज तर झाशीला होता, ग्वाल्हेरला होता. हे चुकतंय. कानपूरला कोण आहे मग? नानासाहेबांचं नेतृत्व आहे. सर कॉलिन कॅम्पबेल आहे. कॅम्पबेल कानपूर लक्षात ठेवा. हा कॅम्पबेल तिकडे. झाशीला कोण आहे? सर ह्यू रोज आहे. लक्ष्मीबाई आणि तात्या टोपे लढतायत झाशीला. बरेली विचारलं खान बहादूर खान. लखनौ विचारलं बेगम हजरत महल. ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. येथे फक्त एक नंबरची जोडी बरोबर असल्याचं आपल्याला दिसतंय. महाराष्ट्रातल्या कोणत्या भागामध्ये जंगल सत्याग्रह झाला? बघा, जंगल सत्याग्रह कुठे होतोय? पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा. जंगल सत्याग्रह उत्तरात देता आलं पाहिजे. विदर्भामध्ये होतो आहे. 1930मध्ये गांधीजींनी असहकार आंदोलन, सविनय कायदेभंग सुरू केलं आहे. गुजरातमध्ये दांडी यात्रेने चळवळीची सुरुवात होते. काँग्रेसचा बालेकिल्ला विदर्भ, मिठाचा सत्याग्रह नाही, मग विदर्भात काय करायचं? जंगल सत्याग्रह करायचा. 1930मधले सुरू झाला आहे. पुसद येथे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार असेल, बापूजी अणे असेल, यांनी या ठिकाणी नेतृत्व केलं आहे. 1874ला पुणे येथे पुणा नेटिव्ह इन्स्टिट्यूशनची स्थापना कोणी केली? वासुदेव बळवंत फडके. रायगड जिल्ह्यातल्या एका हिंदू ब्राह्मण कुटुंबात जन्माला आलेले महादेव गोविंद रानडे यांचे व्याख्यानं त्यांना हजेरी लावायचे, त्यातून ते मोटिवेट झाले. पुढे फडके, लक्ष्मी इंदापूरकर, वामन भावे यांच्यासोबत त्यांनी ही संस्था स्थापन केली. त्यांचे सहकारी फडके, इंदापूरकर, भावे हे तुम्हाला माहीत असले पाहिजे. प्रश्न तसे येत आहेत कंबाईनला, सहकाऱ्यांवर प्रश्न येत आहेत. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे कोणत्या सत्याग्रहात सहभागी झाले होते? पर्वती, वाई गणपती मंदिर सत्याग्रह, वायकॉम मंदिर सत्याग्रह, लक्ष्मीनारायण मंदिर सत्याग्रह. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे बघा, ती पर्वती सत्याग्रहातही होते, वाई गणपती मंदिर सत्याग्रहातही होते, वायकॉम मंदिर सत्याग्रहातही होते, लक्ष्मीनारायण मंदिर सत्याग्रहामध्ये मात्र नव्हते महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. त्यांनी परळ असेल, देवनार असेल, या ठिकाणी काही मराठी शाळा सुरू केल्या, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. दलित चळवळ त्यांनी चालवली. 1906मध्ये डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना केली. जोड्या जुळवा वृत्तपत्र कोणतं कुणाचं? विजय मराठा, हंटर, राष्ट्रवीर, तरुण मराठा. ऑप्शन तुमच्या समोर आहे. विजय मराठा कोणाचं आहे? श्रीपदराव शिंदे यांचं आहे. हंटर कोणाचं आहे? खंडेराव बागलांचं आहे. राष्ट्रवीर शामराव देसाईंचं आहे. तरुण मराठा दिनकरराव जवळकरांचं आहे. वृत्तपत्र पाठ असले पाहिजे. हे स्थानिक वृत्तपत्र तुम्हाला विचारले जात आहेत. कोणत्या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीला राजकीय आणि प्रशासकीय संस्थेमध्ये परिवर्तित केले?
कधीचा? चार्टर ॲक्ट 1853, 33, 13, 73. राजकीय आणि प्रशासकीय संस्था ईस्ट इंडिया कंपनीला त्या ठिकाणी त्याच्यामध्ये परिवर्तित करणारं चार्टर ॲक्ट 1833 होता. महत्त्वाचा आहे हा. बंगालचा गव्हर्नर जनरल या ठिकाणी भारताचा गव्हर्नर जनरल झाला. विल्यम बेंटिंग हा या ठिकाणी गव्हर्नर जनरल आपण बघतोय. लॉर्ड मेकॉले मंत्रिमंडळातले पहिले कायदे सदस्य बनतोय. कोणत्या जहालमतवादीची मागणी होती की काँग्रेस दोन गटात विभागली गेली? या मागणीमुळे जहालमतवाद्यांच्या मागण्या कोणत्या होत्या? स्वराज्याच्या ठरावाची मागणी, रासबिहारी घोष यांना भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष बनवले जाईल. कशामुळे विभागणी आली? स्वराज्याच्या मागणीमुळे विभागणी झाली आहे. मवाळ आणि जहाल अशी विभागणी झाली. 1907चं अधिवेशन आहे. जहालवादी म्हणतायत एकतर स्वराज्याची मागणी आहे आणि दुसरा टिळक किंवा लाला लजपतराय यांना अध्यक्ष बनवा. रासबिहारी घोष नाही, टिळक किंवा लाला लजपतराय या दोन्ही मवाळांना मान्य नाही आहे. मवाळांचं म्हणणं नाही आम्ही रासबिहारी घोष यांना करतो, पण ती फुटते, दोन भाग होत आहेत. 79 नंबरचा प्रश्न आहे, फक्त एक बरोबर आहे. भारतीय वृत्तपत्राच्या स्वातंत्र्याचा मुक्तिदाता कोण? 1835चा वृत्तपत्र कायदा, प्रेसला स्वातंत्र्य देणारा गव्हर्नर आहे चार्ल्स मेटकॉफ. 1823ला एक आदेश आला होता जो भारतीय वृत्तपत्र स्वातंत्र्याला बरेचसे बंधनं घालणारा होता. ते बंधनं काढण्याचं काम या मेटकाफने केलेलं आहे, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. मित्रांनो, अशा पद्धतीने आगामी कंबाईन पूर्वपरीक्षेसाठी हे प्रश्न तुम्हाला निश्चितपणे आवडत असतील, तुमच्या अभ्यासाला योग्य दिशा यातून भेटेल असं मला वाटतंय. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या अभ्यास कट्टा ॲपवर तुम्ही कंटेंटमध्ये जाऊन या ठिकाणी नवीन कोर्स जॉईन करू शकता. त्या ठिकाणी न्यू लेक्चर्स आपण ॲड करतोय. कंटिन्यू थांबतोय. धन्यवाद.